फेरीवाल्यांवर काही दिवसांपूर्वी कारवाई करण्यात आली होती. निषेधार्थ उपोषण तुमचं सुरू होतं, परंतु आता मोर्चा काढण्यात येणार आहे. काय स्वरूप आहे, काय कारण?
उपोषण 30 तारखेपासून काल 12 तारखेपर्यंत जवळजवळ 14 दिवस हे उपोषण चाललं आणि या उपोषणाच्या माध्यमातून आमच्या काही मागण्या मान्य झाल्या. त्यासाठी मी सर्वप्रथम नगरपालिका प्रशासनाचे आभारी आहे. परंतु त्यांना पथविक्रेता अधिनियम जो कायदा आहे तो समजायला जवळजवळ 2 वर्ष झाली. आम्ही सातत्याने त्यांना विनंतीपत्र दिलेले आहेत, निवेदनं दिलेले आहेत. गरज पडली तर आम्ही त्याच्यासाठी मोर्चा काढून त्यांना हे सांगण्याचा आणि समजवण्याचा प्रयत्न केला की इकडचे बदलापूरचे जे फेरीवाले आहेत, पथविक्रेते असतील, फळभाजीवाले असतील, त्यांना संविधानाने उच्च न्यायालयाच्या, सर्वोच्च न्यायालयाच्या कायद्याच्या अनुषंगाने त्यांच्या सुरक्षितता केलेली आहे आणि त्यांना पथविक्रेता अधिनियमानुसार त्यांना हक्काची जागा देण्यासाठी नगरपालिकेला बंदित केलेलं आहे. मग कुठलीही कारवाई करायच्या अगोदर पहिले त्यांचं सर्वेक्षण होणं अत्यावश्यक आहे. त्यांना लायसन देणं गरजेचं आहे. त्यांना लायसन देऊन त्यांना एक पर्यायी जागा देणं आवश्यक आहे आणि त्याच्यानंतर जर ते चुकी करत असेल तर मग तुम्ही कारवाई करणं योग्य आहे. परंतु मारुती गायकवाड जे मुख्याधिकारी आहेत त्यांनी कुठल्याही प्रकारची <coughs> नोटीस न देता, पर्यायी व्यवस्था न करता कारवाई केली आणि त्याच्यामुळे बऱ्याच प्रमाणात, मोठ्या प्रमाणात गोरगरिबांचं नुकसान झाले. त्यांच्या हातगाड्या खेचून खेचून तोडल्या गेलेल्या आहेत, टपऱ्या तोडल्या गेलेल्या आहेत, शेड तोडल्या गेले. त्या शेडच्या संदर्भात पण बरेचसे लोकांची तक्रारी आहेत की आमचं 2.5 फुटच असं होतं. याच्या अगोदरच्या <coughs> मुख्य अधिकाऱ्यांनी योगेश गोडसे साहेब यांनी 150 मीटरची जागा मापून विक्रांतबाईंच्या इकडे जागा उपलब्ध करून दिली होती. त्या ठिकाणी लोक 150 मीटरच्या पुढे बसले होते. परंतु मारुती गायकवाड यांनी कुठल्याही प्रकारचा विचार न करता, विचारात न घेता डायरेक्ट धडक कारवाई करून JCB रेल्वेच्या क्षेत्रामध्ये घेऊन जाऊन तिकडे त्यांचं जातीग्रस्त मानसिकतेने, सूड भावनेने, आकसबुद्धीने त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे. याच्यामध्ये बहुजन समाजातले शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, आदिवासी असतील, OBC असतील, मराठा समाजात असतील, इकडचे स्थानिक गावकरी असतील किंवा इकडचे स्थानिक दुकानदार असतील, सर्वांवरती सरसकट कारवाई झाली. परंतु कारवाई करताना त्यांनी एक जे आम्हाला जो आठवडी बाजार आहे त्या आठवडी बाजारावरती कारवाईच्या बद्दल अजूनपर्यंत त्यांनी काही कारवाई केली नाही. म्हणजे भेदभाव केलेला आहे, कारवाई करताना भेदभाव केलेला आहे. बरेचसे राजकीय मंडळीचे दुकान आहेत, राजकीय मंडळीचे थैले आहेत, त्यांना हप्ते घेऊन <coughs> बसवलं जातं.
तर कारवाई करण्यात आली होती.
त्याच्यामुळे कारवाई त्यांच्यावरती झालेली नाही असा आमचा आरोप आहे.
तर उपोषण तुमचं किती दिवस सुरू होतं आणि उद्याचं साधारण स्वरूप कसं असणार आहे तुमच्या मोर्चाचं?
मोर्चा आमचा आहे तो 14 तारखेला उद्या 11 वाजता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला, यांच्या पुतळ्याला आम्ही अभिवादन करून त्या ठिकाणी निघणार आहोत. आणि समस्त पथविक्रेते, फेरीवाले यांना तर आम्ही आमंत्रण केलेलंच आहे. ज्या ज्या लोकांचं नुकसान झालं ते दुकानदार असतील किंवा ते टपरीवाले असतील किंवा कोणी असेल, त्यांना आम्ही सर्वांनाच बोलवलेलं आहे. आमच्याकडे जवळजवळ 2-2.5 हजारपर्यंत फॉर्म जमा झाले, त्या लोकांनी तक्रारी केलेल्या आहेत. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही महाराष्ट्रातून बहुजन मुक्ती पार्टी आणि आमच्या बामसेफ भारत मुक्ती मोर्चाच्या अंतर्गत सर्व सहयोगी संघटनांच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आम्ही आमंत्रण केलेलं आहे.
अर्थात आता काय सांगाल, काय आवाहन असणार आहे तुमचं?
माझी ओळख देतो पहिले. मी अभिजित त्रिभुवन, भारतीय युवा मोर्चाचा महाराष्ट्र राज्याचा प्रशिक्षण महासचिव या पदावरती कार्यरत आहे. आणि हे बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून जो उद्या महाजन आक्रोश मोर्चा या बदलापूरमध्ये निघणार आहे, त्या मोर्चासाठी भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य स्तरावरून मी सर्व कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांच्या वतीने या मोर्चाला जाहीर समर्थन करत आहे. आणि पूर्ण संघटनेच्या ताकदीनिशी आम्ही पूर्ण संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी या मोर्चासाठी उपस्थित राहणार आहोत. आणि मी बदलापूर आणि कोकणच्या सर्व या ठिकाणी नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो की हा जो संघर्ष आहे, हा जो लढा आहे, आपल्या स्वाभिमानाचा, आपल्या हक्काधिकाराचा लढा आहे, यासाठी सर्वांनी एकजुटीने या मोर्चाला यशस्वी करण्यासाठी साथ सहयोग द्यावा. धन्यवाद.
काय तुमची मागणी असेल उद्याच्या मोर्चाला?
आमची प्रामुख्याने मागणी याच्यामध्ये आहे की जे आठवडी बाजार आहेत, सर्वप्रथम ते आठवडी बाजार आपण बंद केले पाहिजेत आणि जे असंवैधानिकरित्या भरवले जातात, कारण याच्यातून जो फंड जनरेट होतो तो फंड सरकारच्या तिजोरीमध्ये जमा झाला पाहिजे. तो तसा न होता तिथल्या स्थानिक नगरसेवक किंवा प्रशासनाचे काही लोक आहेत त्यांच्या घशामध्ये हा टोटल पुरा फंड जातो आणि असा लक्षावधी रुपयाचा फंड या एका एका आठवडी बाजारामध्ये होतो. तत्सम 28 ते 30 बाजार या बदलापूरमध्ये भरतायत आणि ते अवैध जो पैसा आहे हा जो लिगली नगरपालिकेला जायला पाहिजे होता तो जात नाहीये. तर तो सर्वप्रथम आठवडी बाजाराचा मुद्दा आहे जो आम्हाला लिखितमध्ये त्यांनी दिलेला आहे, ते असंवैधानिक काम त्यांनी नाही करता संवैधानिकरित्या त्यांना जागा उपलब्ध करून दिली पाहिजे आणि आठवडी बाजार बंद केले पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त जेव्हा पोलीस मारुती गायकवाड साहेबांनी अनधिकृतरित्या जे बांधकाम असं थोडं त्यांनी सांगितलं, पण ते अनधिकृतरित्या नसताना संविधानिकरित्या त्यांना एक नोटीस देणं गरजेचं आहे. आणि आम्हाला कुठलीही नोटीस न देता लोकांच्या गोरगरिबांचे रस्ते जे त्यांचे गाळे तोडले गेले, त्यांचं भाजीपाल्याचं नुकसान केलं गेलं आणि कुठलीही लिगल नोटीस न देता करण्याची कारवाई असे अधिकार नसताना सुद्धा त्यांनी गैरवापर केला गेला. तर आमच्यावरती जेव्हा आम्ही हा प्रश्न त्यांना विचारला गेला की तुम्ही हे असंवैधानिक काम करत आहात, तर तेव्हा आमच्यावरती त्यांनी चुकीच्या रीतीने आमच्यावरती म्हणजे सरकारी कामामध्ये अडथळा आणण्याच्या आमच्यावरती खोटा गुन्हा दाखल केला.
खोटा.
आमची ती मागणी आहे की आमच्यावरती जे खोटे गुन्हे दाखल केले ते त्या गुन्हे मागे गेले पाहिजेत. आणि जो 2000 पथविक्रेत्याचा जो मुद्दा आहे आमचा, त्या मुद्द्याला त्यांनी अंमलबजावणी आणली पाहिजे. कारण का 2014ला जर बनला आहे, तब्बल 11 वर्ष झाली आहेत. 11 वर्षात सुद्धा जर आपण त्यांना न्याय देऊ शकले नाहीत तर ही मोठी खेदाची गोष्ट आहे.
उद्या किती वाजता येणार आहे आणि कुठपर्यंत हा मोर्चा संपणार? कसं रूट असणार आहे?
रूट आमचा बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करून बदलापूर पश्चिम इथून सुरुवात होणार आहे. ते सरळ स्टेशन रोड बदलापूर पश्चिम डेपोच्या खालून आम्ही जाणार आहोत आणि बदलापूर पूर्व या ठिकाणी होणार. त्यात महत्त्वाची आमची जी मागणी, आम्ही जे 4-5 महत्त्वाच्या मागण्या आहेत की आमच्या खोटे दाखल केलेले गुन्हे पाठीमागे घ्यावेत, जो आठवडी बाजार आहे जो बेकायदेशीर आहे तो बंद करावा, त्याच्या व्यतिरिक्त बेकायदेशीर जे बांधकाम झालेले आहेत बदलापूरमध्ये पूर्व पश्चिमेला ते सर्व बंद करण्यात यावं, त्याच्यावरती कारवाई करण्यात यावी तातडीने. तिसरं, मारुती गायकवाड यांनी अनुसूचित जाती जमातीच्या जातीतील बऱ्याचशा लोकांवरती अन्याय केला, त्यांच्या पोटावरती लाथ मारले, त्यांच्यामुळे त्यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल व्हावा आणि ज्यांचे नुकसान झालेले ते नुकसान भरपाई करून द्यावे, असे आमचे मुद्दे आहेत.